संत मुक्ताबाईंच्या पालखीचे मोठ्या उत्साहात गेवराई तालुक्यातील पाडळशिंगी येथे ग्रामस्थांनी स्वागत केले. सदर स्वागत आज मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी दुपारी तीन वाजता केले. श्री क्षेत्र मुक्ताबाई नगर येथून आषाढी वारीसाठी भगवंत पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरीकडे प्रस्थान करत असलेला संत मुक्ताबाईंचा पालखी सोहळा आज मंगळवारी पाडळशिंगी तालुका गेवराई येथे मुक्कामासाठी विसावला आहे. यावेळी मोठ्या उत्साहामध्ये ग्रामस्थांनी या पालखी सोहळ्याचे स्वागत केले. तत्पूर्वी आज मंगळवारी दुपारच्या तीन वाजण्याच्या दरम्यान गढी तालुका गेवराई येथे जय भवानी सहकारी साखर कारखान्याच्या मैदानावर हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत संत मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्यातील बीड जिल्ह्यातील हे पहिले गोल रिंगण पार पाडण्यात आले. टाळमृदंगाच्या निनादात मुक्ताई मुक्ताई आदिशक्ती मुक्ताई आणि विठुनामाचा जयघोष करत असमंत उत्साही करत वारकऱ्यांनी पंढरीच्या वारीचा आनंद व्यक्त केला. हा पालखी सोहळा प्रमुख रवींद्र महाराज हरणे, श्री क्षेत्र मुक्ताई संस्थानचे अध्यक्ष रवींद्र महाराज पाटील यांच्यासह ज्ञानेश्वर महाराज हरणे, लखन महाराज, पंकज महाराज, सोमनाथ महाराज, गणेश महाराज, प्रेम महाराज, राम महाराज आदींची या ठिकाणी उपस्थिती होती.